एकदम मस्त आंबट गोड तिखट, खरोखर सुंदर. अरे मला ते एवढं आवडला.
जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi se Zindagi tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत.
तर सखीना असा आपण आज एक पदार्थ करणार आहोत, तो चटकदार आणि खायला पण चटपटा असा, तर तो कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवते. तर चला
आपण साहित्य बघूया. Methi, मीठ, चवीनुसार गूळ, ही आहे मोहरी, लाल मोहरी, हिंग, तिखट मसाला आहे म्हणजे काश्मीरी पावडर आहे ती, आणि हळद, आणि मुख्य म्हणजे कैरी. तर कैरीचा आपण करणार आहोत टक्कू. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, मेथी आहे ना ती थोडीशी गरम करून घेऊया तेलामध्ये. तर आपण थोडंसं तेल टाकलेले त्याच्यामध्ये आणि एक चमचा मेथी. थोडीशी मेथी फुलली ना आपण ती वाटून घेऊया. जरा तेलात हे केली ना की जरा कडवटपणा कमी होतो आणि मेथी आहे ना खुसखुशीत होते. जास्त गरम करायची नाही, नाहीतर ती कडू होते. बस थोडासा गरम झाली, आता आपण वाटायला घेऊया. आता ही मेथी आहे ना गरम असते ना तेव्हा आपण वाटून घ्यायची. आता मेथी बघा कशी आपली बारीक अशी कुटून झाली आहे की नाही. आपण थोडीशीच घेतलेली आहे. आपण गुळ वगैरे टाकतो की नाही तर जरा पण ही कडू लागत नाही. आपण आता फोडणीची तयारी करूया, कारण फोडणी थंड व्हायला पाहिजे ना, म्हणून पहिला फोडणी करून घेऊया. एक चमचा तेल घेतलेला आहे. आता तेल बघा छान तापलेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की गॅस बंद करायचा, कारण का तेल गरम असतं, गॅस चालू असेल तर आपली हिंगाची फोडणी आणि तिखट हे जळू शकतं, म्हणून थोडंसं गॅस बंद करायचा. त्याच्यामध्ये आपला तिखट मसाला, किती तुम्हाला तिखट हवं असेल त्याप्रमाणे, थोडीशी हिंग, हिंग जरा जास्त चांगली लागते याच्यामध्ये, थोडीशी हळद, आणि सर्व आपण मिक्स करायचं. आणि ही फोडणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया.
कैरी आहे ना त्याची आपण पिलरच्या साहाय्याने साल काढून घेऊया. ही साल आहे ना ती आपण काय करायचं, फेकून न देता त्याला वाळवून ना आपण त्याला आमटीमध्ये टाकू शकतो. या किसणीमध्ये बघा खूप प्रकार आहेत किसण्यासाठी. तर आपण काय करणार आहोत, तर हे मोठा जी जाळीची किसणी आहे ना मोठ्या प्रकारची, त्याच्यातून किसणार आहोत, कारण का आपल्याला मोठा किस पाहिजे म्हणून.
हे बघा किती जाडसर खिसल्या गेलेला आहे. तर आता आपण ना सर्व कैरी खिसून घेऊया.
आपली कैरी छानशी खिसून झालेली आहे बघा मस्तपैकी. आता आपण ती याच्यामध्ये टाकणार आहोत. कैरी कशी आंबट असते ना थोडीशी, पण तोतापुरी कैरी असते ना ती जरा आंबट गोड असते. आपण जो मसाला घेतलेला की नाही, थंड करण्यासाठी ठेवलेली होती फोडणी, ती आपण याच्यात घालून घेतलेली आहे.
आपली फोडणी छानशी मिक्स झालेली आहे. आता गूळ हा आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचा, जरा तिखट, गोड आणि आंबट खूप मस्त लागतं म्हणून गूळ टाकणार आहोत आपण. आपण आता गूळ टाकलेला की नाही तर तो आपण मिक्स करून घेऊया. गूळ कसा कडक असतो थोडासा, म्हणून तो फोडून घ्यायचा असतो. एकदम बारीक केलेलाच आहे पण तरी पण ह्याच्यात पूर्ण आहे ना मिक्स होण्यासाठी आपल्याला हाताचाच वापर करावा लागतो आणि आपल्या हातामध्ये पंचामृत असतं, त्याची टेस्ट जरा वेगळीच येते. तर आपण पूर्ण मिक्स करून घेऊया छानपैकी. एक 2-3 मिनिटांमध्येच हे छान मेल्ट होऊन जातं. हे बघा व्हायला लागलं ना पातळ असं. हे बघा किती सुंदर आणि छान झाले, मस्त रसरशीत झालेला आहे. आता आपला गूळ पण मिक्स झालेला आहे बरोबर. तर आपण थोडंसं आहे ना मीठ, चवीनुसार मीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये आणि थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा छानसं मिक्स झालेलं आहे. आता थोडंसं आपण तेल गरम करून घालणार आहोत त्याच्यामध्ये. आता आपण थोडंसं तेल गरम करूया एक पळी. तेल बघा मस्त गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती घालून घेऊया. आणि आता आपला टक्कू तयार झालेला आहे. अतिशय सुंदर मुरंबासारखा छान लागतो एकदम. गुळामुळे बघा कसं पाणी सुटलेलं आहे. हा फ्रीजमध्ये 8 दिवस तरी टिकतो, खराब बिलकुल होत नाही, कारण याच्यामध्ये काही पाण्याचा अंश नाहीये. आणि जर तुम्ही शिजवला याला तर 6 महिने वर्षभर तर आरामशीर टिकणार, म्हणजे मुरंबासारखाच झाला. पण असं खाण्यासाठी डाळ भात किंवा भाजी चपाती वगैरे याच्याबरोबर तोंडी लावायला खूप छान लागतो. हा झाला आपला टक्कू तयार.
आता आपला चटपटा टक्कू तयार आहे, आपण खाऊन बघूया. तर चला,
एकदम मस्त आंबट गोड तिखट आणि काय कैरी खाण्याची मजा असते, खरोखर सुंदर. अरे मला ते एवढं आवडला.
तर सखींनो, मी कैरी आणि उन्हाळ्याच्या पदार्थांची सिरीज करत आहे. तर तुम्हाला असेच कैरीचे आणि उन्हाळ्याचे पदार्थ बघायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.